नमस्कार आपण एक ते वीस संख्यांचे घण पाहणार आहोत चला तर मग पाहूया संख्या घण एक चा घण एक दोनचा घण आठ तीनचा घण सत्तावीस चा घण चौसष्ट पाच चा घण एकशे पंचवीस सहाचा घण दोनशे सोळा सातचा घण तीनशे त्रेचाळीस आठचा घण पाचशे बारा नऊचा घण सातशे एकोणतीस दहाचा एक हजार अकराचा घण एक हजार तीनशे एकतीस बाराचा घण एक हजार सातशे अठ्ठावीस तेराचा घण दोन हजार एकशे सत्त्याण्णव चौदाचा घण दोन हजार सातशे चव्वेचाळीस पंधराचा घण तीन हजार तीनशे पंच्याहत्तर सोळाचा घण चार हजार शहाण्णव सतराचा घण चार हजार नऊशे तेरा अठराचा घण पाच हजार आठशे बत्तीस एकोणीसचा घण सहा हजार आठशे एकोणसाठ वीज चा घण आठ हजार